नमस्कार. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी कोणत्या सेवा उपाय करावेत ते सांगते. ज्या ज्या घरामध्ये या सेवा केल्या जातात, उपाय केले जातात, तिथे कशाचीही कमी पडत नाही. उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं. गुरुवारी तुम्ही सत्यनारायण करू शकता. किमान मार्गशीर्ष महिन्यात तरी दर गुरुवारी तुळशीला कच्चं दूध अर्पण करावं. गुरुवारचा उपवास तुम्ही नाही केला तरीही चालतं, पण सेवा करावी. कुंकुमार्जनची सेवा तुम्ही करू शकता. कुंकू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करावं. जी सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करावं. सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र हे तुम्ही पठण करू शकता, म्हणू शकता. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करावी. सेवा करताना ती मनापासून आणि श्रद्धेने करा, नक्कीच त्याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्व.